आनंद दिघे यांना शिवसेना नेत्यांनी अर्पण केलेली शाल, पुष्पहार मिंधे गटाच्या गुंडांनी आणि काही महिलांनी ओरबाडून खेचून रस्त्यावर फेकून दिली आणि पायदळी तुडवली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होताच ठाणेकरांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. धर्मवीरांचा घोर अपमान करणाऱ्या मिंध्यांनी टेंभी नाक्यावरील पुतळ्याजवळ नाक घासून माफी मागावी अशी मागणी काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीनं केली आहे. आनंद दिघे यांच्यावर सिनेमा काढून स्वतःची पोळी भाजून घेणाऱ्या मिंध्यांच्या या कृत्यानं माझा आनंद हरपला अशी भावना व्यक्त होते. शिवसेनेच्या नेत्यांनी रविवारी ठाण्याच्या टेंभी नाक्यावरील धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुतळ्याला पुष्पहार आणि शाल अर्पण करून अभिवादन केलं. यामुळे मिंधे गटाचा प्रचंड तिळपापड झाला. त्यांच्या हुल्लडबाजीला काडीचीही किंमत न देता शिवसेना नेत्यांनी धर्मवीरांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यामुळे मिंधे गटाचे बगलबच्चे बिथरले आणि त्यांनी थेट पुतळ्याकडे धाव घेऊन त्यांच्या गळ्यातील भगवी शाल आणि पुष्पहार ओरबाडून काढला. मिंद्यांच्या हिना डिसोजा नावाच्या महिलेने चमकेगिरी करत हा हार आणि भगवी शाल थेट रस्त्यावर भिरकावून पायदळी तुडवली. फुकटची प्रसिद्धी मिळवताना आपण धर्मवीरांचा घोर अवमान करत आहोत याचं साधं भानही त्यांना राहिलं नाही. त्याचा समाचार आज शिवसेनेच्या महिला आघाडीनं पत्रकार परिषद घेऊन केला आहे. देवाला घातलेल्या हाराचं निर्माल्य झालं तर त्याचंही पावित्र्य राखून विसर्जन केलं जातं. देवाला घातलेला हार कुणी पायदळी तुडवतात का? तर पवित्र अपवित्राची व्याख्या यांना माहीत आहे का? धर्मवीर आनंद दिघे हे तमाम ठाणेकरांचं दैवत आहे. आनंद दिघे तुम्हाला किती समजले आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला आत्मीयता किती आहे याचाही आता पर्दाफाश झालाय. मिंदांनी स्वतःच्या फायद्यासाठी सिनेमात वाजवलेले माझा आनंद हरपला हे गाणं खऱ्या अर्थानं त्यांनी सार्थ करून दाखवलं असा संताप महिला आघाडीच्या जिल्हा संघटक रेखा खोपकर यांनी केलाय.
पक्षाच्या वतीने कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा एक परिसंवाद होता, शिवसंवाद मेळावा आयोजित केला होता आणि त्यासाठी आमचे नेते मंडळी संजय राऊत, भास्कर जाधव, अनिल देसाई, इतर जे संपूर्ण सुनील प्रभू वगैरे हे सगळी जी मुंबईवरून आमची नेते मंडळी ठाण्यामध्ये आली होती. ठाण्यामध्ये आल्यानंतर नेहमीच्या रिवाजाप्रमाणे ज्यावेळी शिवसेनेचे किंवा इतर कोणीही नेते ज्यावेळी ठाण्यामध्ये प्रवेश करतात त्यावेळी दिघे साहेबांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी वंदन करतात, आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या ठिकाणी वंदन करतात आणि नंतर त्यांच्या इच्छितस्थळी जातात. त्याप्रमाणे आमची नेते मंडळी ज्यावेळी ठाण्यामध्ये त्यांनी प्रवेश केला त्यावेळी त्यांनी दिघे साहेबांचा जो पुतळा आपल्या टेंभी नाक्याला आहे त्या पुतळ्याला त्या ठिकाणी त्यांनी वंदन करण्यासाठी त्या ठिकाणी ते गेले. त्यांनी शाल हार अर्पण केला पुतळ्याला. पण हे केल्यानंतर त्या ठिकाणी आमचा जो हा मेळाव्यासाठी जी उपस्थिती होती, शिवसैनिकांची उपस्थिती पाहून या लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं आणि काहीतरी आपण या ठिकाणी काहीतरी गोंधळ करावा या हेतूनी ते जमा झालेले होते टेंभी नाक्याला.